नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजार भाव बघणार आहोत. बऱ्याच दिवसापासून तुरीचे भाव 10,000 ते 9,800 रुपयापर्यंत चालू आहेत. अशातच आपण कोणत्या बाजार समितीने टॉप बाजार भाव दिलेला आहे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलवर सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अमरावती या ठिकाणी 5400 क्विंटल अवकाळी जास्ती दर 10,225 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,862 रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती धुळे या ठिकाणी 16 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 9,175 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 8,700 रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी 2057 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 10,470 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 10,103 रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती हिंगोली खानेगाव नाका या ठिकाणी 109 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 9,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 9,650 रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती मेहकर या ठिकाणी 510 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 9,910 रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती नांदगाव या ठिकाणी 12 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 9,400 रुपये क्विंटल जाते लाल तूर. पुढील बाजार समिती निलंगा या ठिकाणी 27 क्विंटल अवकाळी जास्तीत दर आहे 10,200 रुपये क्विंटल.